राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख यांनी अचानक पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सलील देशमुख यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्याने विविध चर्चांना उधाण आले होते. मात्र त्यांनी स्वतः समोर येत या निर्णयामागचे कारण स्पष्ट केले. राजीनामा दिल्यानंतर सलील देशमुख दुसऱ्या पक्षात जाणार का, अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र सलील यांनी या चर्चा फेटाळून लावल्या आहेत. शरद पवार साहेबांनी आणि पक्षाने मला परिवाराला खूप काही दिले आहे. पक्षात आम्हाला नेहमीच मोठा मानसन्मान मिळाला आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. सध्याचा राजीनामा हा केवळ विश्रांतीसाठी असून पूर्णपणे बरे झाल्यानंतर पुन्हा राजकारणात सक्रिय होणार असल्याचे सलील देशमुख यांनी सांगितले. काही महिने आराम करून प्रकृती सुधारण्यावर माझा भर असेल, त्यानंतर पुन्हा नव्या जोमाने आणि ताकदीने समाज कार्याला लागेल, असे देशमुख म्हणाले.
आपण सगळे मला चांगल्याने ओळखता. मी सलील देशमुख. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनामध्ये मी सक्रिय आहे, अग्रेसर आहे. याच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या या पक्षामध्ये सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून मी सक्रिय आहे. नागपूर जिल्हा ग्रामीण, नागपूर शहर व विदर्भामध्ये अनेक ठिकाणी किंवा पूर्ण विदर्भामध्ये विशेषतः युवकांचं संघटन कसं बळकट झालं पाहिजे याच्यासाठी मी त्या ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न केले. मला त्याच्यामध्ये कधी यश आलं, कधी अपयश आलं. माझे अनेक सहकारी आहे. यानंतरचं आपल्याला कल्पना आहे, कधी आम्ही सत्तेमध्ये राहिलो, कधी आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, विरोधी पक्षात होतो, कधी सत्तेत होतो. मागील काळामध्ये दोन दीड पावणे दोन वर्षासाठी आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये पण सुद्धा त्या ठिकाणी होतो. पण नंतरच्या कालखंडामध्ये काय काय झालं आपल्याला गोष्टीची कल्पना आहे. हे सगळं होत असताना गेल्या काही मान याच्यानंतर मी जिल्हा परिषदचा सदस्य सुद्धा झालो. जिल्हा परिषदचा सदस्य झाल्यानंतर प्रशासकीय अनुभव, एक प्रशासकीय अनुभवाच्या माध्यमातून जाऊन आपण लोकांची कशी सेवा करू शकतो, लोकांच्या लोकांचे प्रश्न कसे सोडू शकतो व विकास कामं मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये कसे खेचून आणू शकतो, मोठे प्रकल्प जेणेकरून आपल्या विदर्भामध्ये नाही आपल्या परिसरामध्ये एक चांगला त्याचा फायदा होईल याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केले आणि बरेच प्रमाणे मला त्याच्यामध्ये यश आलं. सातत्यपूर्ण पाठपुरावा सुद्धा मी त्या ठिकाणी केलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विशेषतः तिकडच्या सगळ्या नेत्यांनी सगळ्या मंत्र्यांनी आमच्या मला त्याच्यामध्ये मोठा पाठिंबा दिला, मला मोठा सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की मोठे प्रकल्प या भागामध्ये माझ्या माध्यमातून किंवा माझ्या पाठपुरामुळे आणि यांच्या सहकार्यामुळे, पुन्हा यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी येऊ शकले. पण गेल्या सहा महिन्यापासनं आपण जर का पाहाल, सहा नाही, गेल्या चार पाच महिन्यापासनं आपल्यापैकी काहींना माहीत असेल, थोडी माझी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे, थोडी माझी प्रकृती चांगली नसल्यामुळे मी या ठिकाणी काही कालखंडासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा देऊन राहिलो आहे. आणि हा राजीनामा मी आमचे सर्वोच्च नेते सन्माननीय शरद पवार साहेब, आमचे कार्याध्यक्ष सन्माननीय सुप्रियाताई, प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदे, आमचे युवा नेते रोहित भैया पवार, त्याच पद्धतीने आपले जिल्हाध्यक्ष इतर लोकांना त्या ठिकाणी पाठवलं आहे. या गोष्टीची आपल्याला कल्पना देण्यासाठी मी आज आपल्याला बोलवलं आहे. आपल्यापैकी काही प्रश्न असेल तर मी उत्तर देऊ शकतो.
सलील दादा, नेमकं राजीनाम्याचं कारण?